मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
10 ते 15 खेड्यापाड्यांची दळणवळण असणारी कातरखटाव बाजारपेठेत गेली अनेक दिवस झाले वाहतुकीचा खळखोंडबा चालू आहे. व्यापाऱ्यांनाच वाहतुकीचे नियम पाळता येत नसल्यानं आजूबाजूच्या परिसरातून कुणी बी या, गाडी कुठे बी लावा आणि निवांत फिरत बसा या खेळामुळे रोज हमरीतुमरी होत असल्याने वडूज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी वाहतुकीला शिस्त नाही लागले तर वाहनांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. आज कातरखटाव येथे व्यापारी, ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासन यांच्यामध्ये तातडीची बैठक झाली आहे. या मीटिंगमध्ये घनश्याम सोनवणे यांनी ताबडतोब सुनावले आहे. धार्मिक ठिकाण असलेले हे कातरखटाव गाव मोठेही आणि चांगले आहे. मोठी बाजारपेठ असणारं हे गाव आहे. या गावामध्ये एकोपा, भाईचारा, जाती सलोखा राखला जात आहे. त्यामुळे वाहतुकीच्या समस्येला मनुष्यबळ कमी असल्याने वेळ देऊ शकत नाही. ग्रामपंचायतीने तोडगा काढला आहे, तो चांगला आहे. आम्हाला जिथे नियम पालन न करणारी वाहनं सापडतील तिथे नो पार्किंगचे खटले दाखल केले जातील, परंतु या कारवाईने वाहनधारकांचे मोठे नुकसान होणार आहे. त्यामुळे नाविलाजाने आम्हाला कारवाई करावी लागणार आहे. परंतु सामंजस्याने ग्रामपंचायत, व्यापारी आणि ग्राहक यांच्यात प्रश्न मिटत असेल तर आम्ही जरूर सहकार्य करू, असा सबुरीचा सल्ला सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी दिला आहे. यावेळी व्यापारी, सदस्य, गावातील नागरिकांनी मीटिंगला हजेरी लावल्याचं दिसून येत होते.
बरं, आता साहेब इथे मीटिंग झाली आपली ह्या ट्रॅफिक सम विषम संदर्भात.
बरोबर. बरोबर.
म्हणजे काय आता तुम्ही ठोस निर्णय काय घेणार?
आज कातरखटाव ग्रामपंचायतीच्या वतीने पोलीस प्रशासन आणि येथील व्यापारी व इतर ग्रामस्थ यांच्यामध्ये एक संयुक्त मीटिंग झालेली आहे.
हां. अच्छा.
त्या मीटिंगमध्ये कातरखटाव या ठिकाणी जो नेहमी भेडसावणारा प्रश्न आहे रहदारीचा, मुख्य बाजारपेठेतून रस्ता गेलेला असल्यामुळे आणि रस्ता जे ग्राहक येतात ते दुकानासमोर गाड्या लावतात, त्या दुकानदार दुकानासमोर जे काही बोर्ड लावतात दुकानाची जाहिरातीचा, त्यामुळे जे काय रहदारी निर्माण होते त्यासाठी आपण त्यांना एक अवेअरनेस किंवा स्ट्रिक्टली सूचना दिलेल्या आहेत.
हं. अच्छा.
त्यांच्यात वाहतुकीबाबत किंवा रहदारी अडथळा होऊ नये अशा प्रकारे जनजागृती देखील केलेली आहे मोटर व्हेकल नियमाबाबत. आणि त्याचबरोबर समविषम पार्किंग करण्यात येणार आहे. पट्टे देखील मारून कुठे वाहन लावावे कुठे न लावावे याबाबत वाहनधारकाच्या लक्षात येईल अशा प्रकारचे काही दिशादर्शक फलक लावणे, पट्टे मारणे या गोष्टीचा आज या ठिकाणी ठराव झालेला आहे. त्याचबरोबर शाळा महाविद्यालयामध्ये मुलींची म्हणजे विद्यार्थ्यांची सुरक्षितता, विशेषतः मुलींची, सण उत्सवाचा काळ आहे, त्या काळात शांतता, जातीय सलोखा आणि एकोपा कसा अबाधित राहील या देखील त्याचा देखील आपण या ठिकाणी उहापोह केलेला आहे.
हं. मुलींची सुरक्षा.
तंटामुक्ती समिती नव्याने ॲक्टिव्ह करणे, ग्राम रक्षक दल दराची उभारणी, त्याला सक्रिय करणे, त्यांचा पोलिसांसोबतचा सहभाग, त्याचबरोबर आमचे काही टोल फ्री नंबर आहेत इमर्जन्सीला, ते देखील आम्ही या ठिकाणी शेअर केलेले आहेत.
अच्छा.
सर्वात महत्त्वाचं आमच्या जिल्हा पोलीस अधीक्षक Shri Sameer Shaikh sir, Satara SP sir यांची जी कम्युनिटी पोलिसिंग अंतर्गत जे काय उंच भरारी किंवा एक योजना आहे बेरोजगार तरुणांना किंवा गरजवंत तरुणांना नोकरी देण्यासाठी, त्याबद्दल देखील आम्ही त्या मीटिंगद्वारे लोकांना सांगितलेलं आहे.
अच्छा.
त्यामुळे तिथे देखील चांगला रिस्पॉन्स आणि ते एक तरुणांसाठी एक नवसंजीवनी ठरेल. अशा अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीवरती आपण या ठिकाणी एक समन्वयातून तोडगा काढलेला आहे आणि समन्वयातून तोडगा न निघाल्यास कायदेशीर कठोर कारवाई करण्यात येईल. Thank you very much.
अच्छा, मग बाजारपेठेत मागच्या वेळी पार्किंगला वगैरे जागा नाही, तर आता मगाशी उपसरपंच बोलले की अमक्या ठिकाणी जागा करून देईल तमक्या, पण रस्ता असा एवढा बाजारपेठ खराब आहे, म्हणजे काय नक्की ते पार्किंगला तिथे सोय कशी करणार बाजारपेठ रोडला? बोला सरपंच बोला.
आता ते ते पार्किंगचा विषय आहे.
ग्रामपंचायतने
तो पार्किंगला तिथं आपल्याला ग्रामपंचायतीची जागा आहे अवेलेबल.
हां हां.
ते फक्त आपण जे गावचे व्यापारी आहेत, जे दुकानदार आहेत, त्यांनी फक्त त्या जागेवर पार्किंग करायचं आहे. त्यांच्या जेवढे ते खालच्या साईडचे दुकानदार आहेत त्या सगळ्यांचे पार्किंगची जी जागा आहे ती त्यांना पुरेशी आहे. अगदी नाही पुरली तर आपल्याला बाजारपेठाला जागा शिल्लक आहे, तिथं आपण पार्किंग करू शकतो.
आता मुळात म्हणजे बाजारपेठ रस्ता सगळा उखडलेला आहे, पाऊस पडला की चिखल होतो आहे आणि आजूबाजूला जरा खडी पडली, मग तुम्ही म्हणताय जरा ह्या ठिकाणी असं करू त्या ठिकाणी, म्हणजे कसं ते निदान स्वच्छता तरी करून घेतली पाहिजे ना.
नाही, आता तो रस्ता आहे, तो रस्ता काय डांबरीकरण नाही किंवा सिमेंटीकरण नाही, तो असतानाच मुरमीकरणाचा रस्ता आहे.
हां.
तो दरवर्षी पाऊस पडला की पाणी साठणार, डबरी होणार, ते आपण ह्यावेळेस पण मुरून टाकून तो भरून भरून घेतलेला आहे आणि तो रस्ता चांगला झालेला आहे. आता पावसाळ्यात तर तो आता पाऊस पडला की ते थोडा खराब होणारच आहे.
बरं, आता हे आपल्याला ठोस निर्णय किती दिवसात दिसून येईल का मागचे दिवस असे पुढे येणार तसं?
नाही, 4-5 दिवसात हे सगळं होऊन जाईल. जसे की आपल्याला सोनू साहेबांनी मार्गदर्शन केले, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण सगळं ते करून घेणार आहे.
अच्छा, ठीक.
ग्रामपंचायतने लोकांना म्हणजे येथील नागरिकांना, रहिवाशांना विश्वासात घेऊन ज्या काही त्यांच्या वाहन पार्किंगची समस्या आहे त्याच्यावरती तोडगा काढलेला आहे.
अच्छा.
तो सर्वानुमते मान्य झाल्यानंतर त्याला पोलिसांकडून आमच्याकडून जे काही करणे गरजेचे आहे, जे काही आमचे कर्तव्य आहेत ते ते आम्ही या ठिकाणी हिरारीने करू.
अच्छा.
ग्रामपंचायतला खांद्याला खांदा लावूनच नव्हे, एक पाऊल पुढं राहून त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही ग्रामस्थांच्या दैनंदिन व्यवहार कसे सुरळीत राहतील आणि त्यांची सुरक्षा पुरवण्यासाठी अभयदान देण्यासाठी कटिबद्ध आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.